पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती सरवडे इथल्या मल्हार सेना प्रणित अहिल्या महिला संघाच्या वतीनं विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी झाली. या कार्यक्रमाला स्थानिक महिलांचा मोठा सहभाग लाभला. यावेळी अहिल्याबाई होळकर यांच्या जीवन कार्यावर सखोल चर्चा करण्यात आली. राधानगरी तालुक्यातील सरवडे इथं अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी अहिल्याबाईंच्या सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक योगदानाची माहिती देत महिलांनी त्यांच्या कार्याचा गौरव केला. राज्यकारभारात महिलांचा सहभाग, धर्मशाळा, घाट, मंदिर यांच्या उभारणीत अहिल्याबाईंनी दिलेलं योगदान यावर प्रकाश टाकण्यात आला. अहिल्याबाई होळकर हे प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे. त्यांनी ज्या काळात समाजकारण आणि धर्मकार्यात योगदान दिलं, त्या काळात महिलांना आपली ओळख मिळणंही कठीण होतं. आजच्या काळात महिलांनी संघटित होऊन आपल्या हक्कांची आणि कर्तव्यांची जाणीव ठेवावी. कार्यक्रमात महिलांनी सामूहिकरित्या अभंग गायन, समूह चर्चा, वाचन आणि अनुभव कथन सत्र घेतलं. या कार्यक्रमामुळे महिलांमध्ये सामाजिक जाणीवा वाढीला लागण्यास हातभार लागेल असा विश्वास संघटनेनं व्यक्त केला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अहिल्या महिला संघाच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. यावेळी सुलोचना पाटील, मालुबाई कोळी, उज्ज्वला चरक, रंजना वागवेकर, मंगल रेपे यांच्यासह महिला उपस्थित होत्या.